हुबळी प्रयाग प्रयाग ते प्रयागराज कुंभमेळ्याकडे जाणाऱ्या विशेष रेल्वेगाडीचे सांगली रेल्वे स्थानकावर भाजपकडून स्वागत हुबळी ते प्रयागराज कुंभमेळ्याकडे जाणाऱ्या विशेष रेल्वे गाडीचं स्वागत भाजपकडून सांगली रेल्वे स्थानकावर करण्यात आलं आमदार सुधीर दत्ता गाडगेळ आणि मनोहर सारडा यांच्या उपस्थितीत या विशेष प्रयागराज रेल्वेगाडीचं स्वागत करण्यात आलं या रेल्वेचे चालक यांचा यावेळी सत्कार करीत त्यांना पेढे भरून या गाडीचे स्वागत केले गेले तसेच इंजिनला सुद्धा हार अर्पण करण्यात आला यावेळी रेल्वेतील सर्व प्रवाशांना भाजपा पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या तसेच रेल्वे बोगीला हार अर्पण करत या गाडीचे स्वागत केले आणि यावेळी सगळ्यांनीच जय श्रीरामच्या घोषणा देत या गाडीतील प्रवाशांना शुभेच्छा दिल्या निरोप दिला आज हुबळी पासून प्रयागराज पर्यंत वाराणसीपर्यंत ही गाडी आज निघालेली आहे दिवसाचं दोन गाड्या जाणार आहेत त्यात ती पहिली गाडी आता निघाली आणि यांना आम्ही आता सगळ्या लोकांना निरोप दिला आपण इथं आलो होतो आणि आम्ही ड्रायव्हरचा सत्कार केला त्यांचं खूप महत्त्वाचं का कामगिरी त्याच्यामध्ये आहे आणि ही गाडी आपल्या सर्व राम भक्तांना शिवभक्तांना एक वरदान ठरलेली आहे ही गाडी कायम अशीच सुरू राहू दे अशी विनंती आम्ही रेल्वे मंत्र्यांना करणार आहे यापुढं या गाडीच्या माध्यमातून असंख्य आपले भक्त भक्त लोक सगळे वाराणसी आणि ऋषिकेश अयोध्याला जातील यासाठी आपण प्रयत्न करू काय वाटतं एकंदरीत आपलं श्रद्धास्थान आहे आणि मोठ्या संख्येनं आता सगळे तिकडे चाललेले आज कालच्या पौर्णिमेला एका दिवसात चार कोटी लोकांनी स्नान केलं हे श्रद्धेचं स्थान आहे पन्नास कोटी लोकांनी आता पण केलेलं आहे त्यांचा चाळीस कोटीचा अंदाज होता तो नक्कीच पार सत्तर कोटीपर्यंत जाईल सव्वीस तारखेला महाशिवरात्र त्याची शेवटचं स्नान आहे माझ्या हिशोबाने सत्तर कोटीच्या पुढं आकडा जाईल असं माझा विश्वास आहे आणि लोकांची ही श्रद्धा आहे हिंदू धर्माप्रती असलेलं प्रेम आहे यासाठी आपण आज या सगळ्या गाड्याचा उपजाप केलेला आहे आज नेमकं काय काय केलं गाडी आल्यानंतर आपण आम्ही प्रथम ड्रायव्हर जे दोघं सारथी आहेत म्हणाले त्यांचा मी सत्कार केला त्यांना पेढे दिले आणि यांना आम्ही म्हटलं की आमच्या लोकांना चांगलं सुरक्षित घेऊन जाऊ सुरक्षित घेऊन या तुम्ही असे त्यांना विनंती केली तसेच जाणाऱ्या लोकांना वाटले आपल्या सगळ्या डब्यांना हार घातले अशा पद्धतीने आम्ही हा दिवस साजरा केला आज प्रयागराजला जाणाऱ्या गाडीचं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या सर्व महिलांनी खूप जोशात जोमात स्वागत केलेलं आहे खरं तर प्रयागराजचं वेळ हे सगळ्यांनाच लागलेलं आहे सर्व धार्मिक लोकांना जे भक्तिमय लोक आहेत भक्तिभाव मानणारे या सर्वांनाच ओढ लागलेली आहे की प्रयागराजला जाण्याची आणि आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चा त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते आणि आमचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी प्रयागराजला जाणाऱ्या ट्रेनचं स्वागत केलेलं आहे आणि हे स्वागत करताना आम्ही त्या ट्रेनला हार घातले त्याचबरोबर सर्व महिलांनी एकमेकींना पेढे चारले त्या, चार त्या गाडीमध्ये असणाऱ्या सर्वांना पेढे दिले आणि खूप मोठी अशी घोषणा देखील केलेली आहे रामाची रामनामाची घोषणा केली महादेवाची घोषणा केली आणि त्याला सगळा प्रतिसाद त्या गाडीमध्ये बसलेल्या सर्व पॅसेंजरनी आम्हाला दिलेला आहे श्रीरामाच्या जोरजोरात घोषणा त्यांनीही आम्हाला दिल्या खूप चांगलं वाटत होतं खूप धार्मिक वातावरण या निमित्तानं झालेलं आहे आणि प्रयागराजच्या निमित्तानं हे धार्मिक वातावरण झालेलं आहे असंच धार्मिक वातावरण नेहमीच राहावं यासाठी मला असं वाटतंय की ही ट्रेन नेहमीच सुरू राहावी आणि नेहमीच आपल्या इथून लोक म्हणजे सांगलीमधून लोक प्रयागराजला जातील तिथल्या दर्शनाचा लाभ घेतील असं वाटतं आणि हे वातावरण असंच छान राहील असंही वाटतं धन्यवाद सांगली जे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार आदरणीय सुधीरदादा गाडगेळ यांच्या शुभ हस्ते आज जी प्रयागला जी रेल्वे गेली त्याचं थांबा आज सांगलीमध्ये केला होता दादानी इथं असलेल्या असंख्य लोकांनी सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या पेढे दिले, दिले पुन्हा इंजिनचं पूजन देखील केलं खूप चांगल्या पद्धतीनं अगदी खुशीतपूर्ण रेल्वे भरलेली दिसली ह्याचा अर्थच असा की ही रेल्वे खूप कामाची आहे त्यामुळे मी दादा नाही आणि असलेल्या रेल्वे मंत्र मंत्रालयाच्या संबंधित असलेल्या सगळ्या लो असलेल्या लोकांना माझी नम्र विनंती आहे की सांगलीकरता कायमस्वरूपी इथं आता प्लॅटफॉर्म देखील दोन तीन वाढलेले आहेत त्यामुळं खूप चा रेल्वे वाढल्या पाहिजेत आणि लोकांचा इथं आनंद येईल एक हिंदू धर्माचा खूप मोठं काम सकल हिंदू समाजाच्या दृष्टीने खूप मोठं काम आज रेल्वे मंत्रालयाने केलेलं आहे मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो ब्युरो रिपोर्ट एस बी मराठी